नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Union Budget 2024, अंगणवाडी सेविका करणार केंद्रीय अर्थसंकल्पाची होळी, फेडरेशनच्या अध्यक्षा शुभा शमीम यांची घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अंगणवाडी सेविका कशा पद्धतीने या केंद्रीय अर्थसंकल्पाची होळी करणार आहेत व फेडरेशनच्या आपल्या अध्यक्षा शुभा शमीम यांनी कशा पद्धतीने घोषणा दिलेल्या आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविका करणार केंद्रीय अर्थसंकल्पाची होळी, फेडरेशनच्या अध्यक्षा शुभा शमीम यांची घोषणा. बघा संपूर्ण सविस्तर माहिती. देशातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनात केंद्र सरकारने मागील 6 वर्षापासून वाढ केलेली नाही. किमान यंदाच्या या अर्थसंकल्पात सेविकांच्या मानधनात वाढ केली जाईल असे अपेक्षित होते, पण प्रत्यक्षात केंद्र सरकारने सक्षम अंगणवाडी व पोषण या दोनही शीर्षकाखालील निधीच्या या तरतुदीत कपात केली आहे. परिणामी या अर्थसंकल्पाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांची निराशा केली आहे. त्यामुळे राज्यातील जिल्ह्यांमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाची होळी करण्याचा निर्णय अखिल भारतीय अंगणवाडी सेविका आणि मदतनीस फेडरेशनने घेतला असल्याचे या फेडरेशनच्या राज्य अध्यक्षा शुभा शमीम यांनी मंगळवारी तारीख आहे 23 म्हणजे कालच्या घडीला सांगितलेला आहे. बघा पुढे, सन 2018 पासून या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ झालेली नाही. त्याआधी सन 2013 मध्ये आहाराच्या दरात प्रति लाभार्थी प्रतिदिन 6 रुपयावरून 7 रुपये 92 पैसे अशी वाढ करण्यात आली होती. त्यामध्ये सन 2017 मध्ये फक्त 8 पैशाची वाढ करून तो दर 8 रुपये करण्यात आला. त्यानंतर आजतागायत गेल्या 7 वर्षात या दरात वाढ झालेली नाही. त्यामुळे आहाराची गुणवत्ता घसरून कुपोषणात वाढ झाली आहे. या अर्थसंकल्पात मानधन व आहाराच्या दरात वाढ होईल अशी अपेक्षा होती, परंतु केंद्र सरकारने पुन्हा एकदा अंगणवाडी कर्मचारी व लाभार्थी या दोनही घटकांना निराशा केले असल्याने हा निर्णय या ठिकाणी घेण्यात आल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. बघा त्या पुढे काय म्हणालेले आहेत.
त्या पुढे म्हणाल्या की केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये सक्षम अंगणवाडी आणि पोषण या दोनही शीर्षकाखालील तरतुदीत 323 कोटीची कपात केली आहे आणि गेल्या वर्षी या दोनही शीर्षकाखालील 21,523 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती आणि सध्या वाढलेल्या महागाईच्या पार्श्वभूमीवर या तरतुदीत वाढ करणे गरजेचे होते. प्रत्यक्षात त्यात कपात करून ही तरतूद आता 21,200 कोटी रुपये करण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने कालच्या घडीला अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या अर्थसंकल्प सादर केला, परंतु सक्षम अंगणवाडी आणि पोषण या दोनही शीर्षकाखाली त्यांनी 323 कोटीची कपात केली आणि गेल्या वर्षी जी याच शीर्षकाखाली 21,523 कोटीची जी रुपये होती ती तरतूद केलेली होती आणि महागाईच्या वाढलेल्या या पार्श्वभूमीवर या तरतुदीत वाढ करणं हे गरजेचं होतं, परंतु प्रत्यक्षात मात्र तिथे कपात केल्याची या ठिकाणी समोर आलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या Union Budget 2024 अंगणवाडी सेविका करणार केंद्रीय अर्थसंकल्पाची होळी आणि फेडरेशनच्या अध्यक्षा शुभा शमीम यांनी कशा पद्धतीने घोषणा दिलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.